तर मित्रांनो, माझं नाव prins thakare. तर नवीन एका ब्लॉगला तुमचं स्वागत. तर सकाळ सकाळी काय सूर्यदेवाला नमस्कार केला आणि भावून केले ना ब्लॉगला सुरुवात जबरदस्तमध्ये. मग काय आपल्या गाडीकडे आलो ना, आपला डायरेक्ट सोना भरून ठेवला होता. मग काय पोळ कांदा लाल भडक ना आदिवासीकडं रपारप. मग काय गाडी दळवली भावानं निघलो ना आपण आपल्या आपल्या मार्केटच्या दिशेने. आज आपल्याला मोकार पाहुणे भरायचे त्या गाडीमध्ये. मग काय इडो हे दोन बसून घेतले, पण तर न तुम्हाला दाखवलं. मग काय पुढं हा बंडू शेटणी ते सगळे घेऊन घेतले. मग काय फायनली भावांनो आपण निघलो ना गाणा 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 नुसते रस्ते पलटावायचं काम करायचं तर रपा रप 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 मस्तपैकी. मग काय डायरेक्ट फायनली वणी बिनीमध्ये आलो. मग काय यांना इडच उतरान दिला आणि मी निघलो ना मार्केटकडे गाडी लावलं. मग काय आज जेवायचं तर आपल्याला वणीमध्येच. मग काय मी मस्तपैकी मार्केटकडे आलो. मग काय गाडी लावून दिली ना, आपल्याला सांगितलं तर ट्रॅक्टरकडे जाऊन ये. मग काय ट्रॅक्टरकडे आलो. मग काय मार्केटची व्हिडिओ काढले, मोक्कार मार्केट भरलेलं होतं. मग काय निघलो ना भावनं तिथून पाय पाय, आपल्याला काय गाडी नव्हती. मग काय मस्तपैकी पाय पाय निघता निघता आपण डायरेक्ट बिरसा मुंडा चौक वाताडला होता. मग काय तिथून वाताडला. मग काय थोड्याच वेळात ते आपल्याला घ्यायला येणार होते. मग काय आले ना भावनं आपल्याला घ्यायला. मग काय गाडीवर बसलो बसलो मग आपण गेलो ना तिकडं आपल्याला जेवायला जायचं. मग काय घेतला होता अंड्याचा किमा. मग काय खाल्ला बिदला जबरदस्त. मग हात हात धुवले मस्तपैकी. मग काय बाहेर निघलो. मग काय थोड्याच वेळात आपल्याला भेटणार होता भास्कर भाऊ. मग काय फायनल भास्कर भाऊची पिकअप इडच गेलो होती. मग काय पेट्रोल पंप म्हटलं आम्हाला दे सोडून. मग काय त्यांनी मस्त गाडी घेतली, निघलं ना सोडायला आम्हाला. मग काय मस्तपैकी काय जबरदस्त मग भास्कर भाऊने आम्हाला मार्केटच्या गेटच्या बाहेर दिलं सोडून. म्हणलं या आता आपण येत जातो इकडून आम्ही. मग काय मस्तपैकी आलो. मग काय मार्केटमध्ये मार्केट भावनं आता डायरेक्ट फुल भरतच आला होता, फुलच भरला होता. मग काय मी गाडीत येऊन आराम बिराम मस्तपैकी केला. मग काय भुजा भाऊन त्यांचा चालू होती येडापाना, लिलाव चालू झाला होता थोड्याच. मग काय मस्तपैकी लिलाव येतच होता थोडं. मग हे आमचे गावचे व्यापारी मग काय हे गेले ना भावानं गेले ना बाराशे पस्तीस. मग काय आपली एवढी पट्टी बिट्टी लिहून दिला. मग आपण केली ना सुरुवात. मग काय निघलो पुढं, आपल्याला जायचं तर राठोडच्या गाड्यावर. मग काय मस्तपैकी आता काय रस्तेच पालटावायचं काम करायचं जरा परत परत परत. मग काय फायनली राठोडच्या गाड्यापाशी आलो. मग काय आपल्याला लागलं तर लाईनीला. मग काय लाईनीला लागलो ना, आपला आलता नंबर. मग वजन काटा करायचं तर मग काय वजन काटा बिटा केला, गेलो मस्त मध्ये शेडमध्ये. मग काय इकडं मोकार मोठा भावानं शेड आहे राठोडचा. मग काय एम टीचा गाटा करून घेतला, खाली बिली येऊन गाडी लावून दिली. मग काय पावती बनवली. मग काय पावती बिवती बनवून घेतली भावानं मस्त. मग पैसे घेतले, निघलो ना आपण आपल्याला जायचं तर अजून गावामध्ये. आणि गाडी ते मग काय भुशा भाऊन बंट्या उभे भेटला ना आपल्याला इडच. मग काय त्यांना म्हटलं येतो आता. मग काय आपण गेलो ना भावानं गावात. मग काय आपल्याला डिझेल टाकलं आणि भावानं निघलं ना. मग आपल्याला अजून गँग होती, पण ती गँग नाही तुम्हाला दाखवली. मग काय डायरेक्ट आपण रस्तेच पालटावायचे रपा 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 रप काम केलं. मग संगमनेर फाटर त्यांना उतरावून दिलं पोरांना. मग काय आपण निघलो ना भावानं तिथून. मग डायरेक्ट आपण आलो आपल्या आपल्या फाट्यावर. मग काय आपला जाटू मित्र आला ना भावानं भेटायला आपल्यासाठी. मग काय त्याला घेऊन घेतला आणि मग भावानं आपण निघलो ना. मग काय आपला आपला आहे जी एक्सप्रेस हवे तर आपण पाडायचं काय कधी होतं काय माहिती. मग काय आपल्या आपल्या जत्रे एक्सप्रेसमध्ये आलो. मग काय आपली गाडीवर आलो, विजय मामाची तिथे मस्त लावून दिली आणि आपण निघलो ना भावानं घरी. मग काय घरी मस्तपैकी लागलो ना आपल्या आपल्या बांधाच्या रस्त्याने. घरी बिरी आलो आणि काय भावानं. मग काय आजचा ब्लॉग हिटच संपवतो. नवीन असतील.